येणाऱ्या पौर्णिमेला हनुमान जयंती आहे. हनुमान जयंती कशा प्रकारे साजरी करायची, त्या दिवशी आपण कोणकोणते उपाय करायचे आहे. पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची असते. पूजाविधी बघणार आहोत. त्याचबरोबर आपण हनुमानजींना कोणते पदार्थ अर्पण केले पाहिजे, नैवेद्यामध्ये कशाचा समावेश केला पाहिजे, अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. चैत्र पौर्णिमा तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर चोवीस एप्रिलला पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी समाप्ती होणार आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडलेला असेल की हनुमान जयंती ही कधी साजरी करायची, तर तेवीस एप्रिल मंगळवार रोजी आपल्याला साजरी करायची आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठून स्नानादी आटपून अंगणामध्ये सडा रांगोळी करून तुळशीची पूजा करणे, उंबऱ्याचे पूजन करणे, आपल्या उंबरठ्यावर आपल्या मेन डोअरला तोरण लावणे, त्याचप्रमाणे आपल्या घरामधील स्वच्छता करणे. पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची आहे. विष्णू भगवान माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्याचा दिवससुद्धा आहे. आपल्याला या दिवशी सत्यनारायण पूजासुद्धा करता येणार आहे. आपण अन्नपूर्णा मातेची पूजासुद्धा या दिवशी करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामधील देवांची पूजा सर्व काही आपल्याला या दिवशी करायचं आहे. आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं यथाशक्ती दान धर्मसुद्धा करायचे आहे. तुम्हाला शक्य झाल्यास मंदिरामध्ये जाऊन दिव्यांचं दीपदान करा. आपण जी काही झाडं असतात, पवित्र झाडं म्हणतो, त्या झाडांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. या देवरूपी वृक्षांना आपल्याला दिवा प्रज्वलित करून दीपदान करायचं आहे. तर असा महत्त्वाचा दिवस आहे. या दिवसामध्ये आपल्याला हनुमान मंदिरात जाऊन सुद्धा भरपूर सेवा करता येणार आहे. ज्यांना शक्य नसेल अगदी त्यांनी घरीसुद्धा भरपूर सेवा करता येईल. आपल्याला या दिवशी बरेचसे उपाय करायचे आहेत. तर ते उपाय कोणते आहेत चला बघूया. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला चांगले स्वास्थ्य राहावे असं वाटते किंवा रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी आपण हनुमान मंदिरात जायचं आहे. गूळ आणि हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि ती डाळ आपल्याला अर्पण करायची आहे. तर यामुळे आपल्याला रोगांपासून मुक्ती मिळत असते. रोजच्या जीवनामध्ये आपल्याला अनेक समस्या येतात, काही ना काही संकटे येत असतात. त्याकरिता आपल्याला काय करायचं आहे, तर आपण नैवेद्यामध्ये आठ केळी घ्यायची आहे. हनुमानजी यांच्या मंदिरात जाऊन आपल्याला ह्या केळी अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर एक आपल्याला चमेलीच्या तेलाचा दिवा दोन लवंगा टाकून हनुमानजी यांच्यासमोर प्रज्वलित करायचं आहे. कर्जापासून मुक्ती हवी आहे त्याकरिता आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी गुलाबाच्या फुलांची माळ बनवायची आहे आणि ही माळ हनुमानजींना अर्पण करायची. शत्रूपासून अधिक प्रमाणात पीडा असेल, तुम्ही परेशान झाला असाल तर या दिवशी आपल्याला पंचमुखी हनुमानजी यांना गुगलपासून बनवलेला धूप आहे तो ओवाळायचा आहे. यामुळे आपल्याला भरपूर फरक पडेल. हनुमान जयंतीच्या दिवशी विधिवत पूजा केल्याने व्यक्तीला प्रत्येक बाहेरील जी बाधा असते त्यापासून मुक्ती मिळत असते आणि सुख समृद्धी प्राप्त होत असते. त्यासोबतच भगवान श्रीराम प्रसन्न होतील आणि आपल्या कुंडलीतील मंगळ ग्रहाची सुद्धा स्थिती बळकट बनत असते. तर आपल्याला म्हणून या दिवशी भरपूर सेवा करायची आहे, त्यांचे नामस्मरण करायचे आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिरात जाण्याऐवजी तुम्ही घरच्या घरीसुद्धा काही उपाय करू शकतात. तर घरामध्ये राहून देखील तुम्ही रामायण आणि महाभारत या ग्रंथाचे पाठ करू शकता. हे तुमच्या आनंदासाठीच आहे आणि एक महत्त्वाचे कामच आहे. किंवा सर्वांसोबत वाचन करू शकता. तुम्हाला जर अगदी जास्त प्रमाणामध्ये ध्यान करायचे आहे, नामस्मरण करायचे आहे तर मंदिरात जाण्याऐवजी सुद्धा तुम्ही ही सेवा घरी चांगल्या प्रकारे करू शकता. परंपरेनुसार भगवान हनुमानजी यांना तीन प्रकारे आपण पदार्थ म्हणा किंवा नैवेद्य अर्पण करू शकतो. तर ते कोणते आहेत चला बघूया. तर हनुमानजी यांना तीन प्रकारचे लाडू अत्यंत प्रिय आहे. पहिला म्हणजे केशरी रंगाचा बुंदीचा लाडू, दुसरा आहे ते म्हणजे बेसनाचे लाडू आणि तिसरा आहे मलाई मिश्रित लाडू. अशा प्रकारे हे तीन प्रकारचे लाडू हनुमानजी यांना सर्वात जास्त प्रिय आहे. आणि यामध्ये सर्वात प्रिय असलेला लाडू म्हणजे बेसनाचा लाडू अत्यंत प्रिय आहे. फळांमध्ये जर म्हणाल तर धार्मिक मान्यतेनुसार सफरचंद त्यांना फार आवडतात. आता हे झालं त्यांच्या पूजेमध्ये आपण कोणते पदार्थ अर्पण करू शकतो, त्यांना कोणती फळं आवडतात. पण मंत्रांचं सुद्धा तसंच आहे बरं का. आपण एखादा मंत्र म्हटला तर त्या मंत्राचा आपल्याला चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. तर बजरंग बली जे हनुमान आहेत यांचा चमत्कारिक मंत्र आपल्या वाणी संबंधित आहे. आपले जी काम आहे त्यामध्ये सफलता मिळण्यासाठी, आपलं काम ध्येय जे आहे ते पूर्ण होण्यासाठी मंत्र आहे पुढील प्रमाणे. ओम हं हनुमते नमः. पुढील मंत्र आहे संकट दूर करणारा मंत्र. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्वशत्रू संहारणाय सर्वरोगहराय सर्ववंशीकरणाय रामदूताय स्वाहा. तर अशा प्रकारे आपल्याला मंत्र दिलेले असतात. तर काही संकटावर मात करणारे असतात, तर काही इडा पीडा जाणारे असतात, शारीरिक वेदना कमी करण्यासाठी असतात. तर आपण ते मनोभावे जर केले आणि तेवढा मंत्रोच्चार जर आपण आपल्या घरी म्हणा किंवा मंदिरात जाऊन जरी केला तर त्याचा फायदा आपल्याला निश्चितच होत असतो. तर आपल्याला या दिवशी भरपूर सेवा करायची आहे. तर माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचं आपल्याला गायत्री मंत्रसुद्धा म्हणायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे, रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. बऱ्याच जणांना या दिवशी काही कारणास्तव पूजा करता येत नसेल तरीसुद्धा आपण नामस्मरण करू शकतो, कारण मोठा दिवस आहे. पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची असते आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. त्याचबरोबर मंगळवार आलेला आहे. मंगळवार हा हनुमानजी यांना आपण प्रसन्न करण्याचा दिवस असतो. त्याचमध्ये आपण हनुमान चालिसाचे पठण करणे, रामरक्षाचे पठण करणे, अशा बऱ्याचशा पूजापाठ, मंत्र, जप, तप सर्व काही करून आपण हनुमानजी यांना प्रसन्न करू शकतो. तर बघा, वर्षातून येणारा हा सण असतो, म्हणून प्रत्येक सणाचे महत्त्व जाणून आपण त्या त्या सणाविषयी, त्या त्या पूजेविषयी माहिती घेऊन आपण ते ते पूजापाठ केले पाहिजे. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.